आणि आता वळूयात आणखीन एका बातमीकडे. बातमी खास आहे, कारण म्हैसाळ गर्भपात प्रकरणानंतर अख्खा महाराष्ट्र हादरलेला असतानाच याच सांगली जिल्ह्यामध्ये अनेकांना तोंडात बोटं घालायला लावणारा प्रसंग घडलाय. वाळवा तालुक्यातल्या बागणी गावात मुलीच्या जन्मानंतर हत्तीवरून साखर वाटण्यात आले. दुर्गा अवधूत कदम असं या चिमुरडीचं नाव आहे. दुर्गाच्या नामकरण सोहळ्याच्या वेळेला बागणी गावातून हत्तीवरून साखर वाटली गेली. याच चिमुकलीच्या वडिलांनी, दुर्गाच्या वडिलांनी काय म्हटलंय पाहूयात.
मनापासून एक इच्छा होती की मला मुलगी झाली असता मी हत्तीवरून साखर वाटेन. त्यामध्ये मुलगी किंवा मुलगी ह्यामध्ये भेदभाव करायचा माझं काहीही नव्हतं किंवा स्टंटबाजी करण्याचा माझा प्रयत्न नव्हता. आणि फक्त मनापासून इच्छा होती की बाबा मुलगी झाली की एक हत्तीवरून साखर वाटेल, जेणेकरून खेडेगावामध्ये एक पहिल्यापासून जी परंपरा जी आलेली आहे की मुलगी झाली म्हणजे डोक्यावर वजं झालं किंवा अंगावर लई जबाबदारी आली, ही नसून ही एक आनंदाची गोष्ट आहे की जी आपल्या रूपी ध लक्ष्मीरूपी घरी जन्म घेतला आहे तिने, एवढं मला सांगायची हे होती.
योगायोग म्हणा किंवा अन्य काही म्हणा, पण ज्या कोणा डॉक्टरनं ते दुष्कृत्य केलं होतं त्याला दुर्गाने उत्तर दिलं. त्या चिमुकलीचं नाव आहे दुर्गा.